नमस्कार मैत्रिणींनो, Marathi Dikshaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ग्लिसरीन स्किनवर कसं यूज करावं, याचे फायदे काय आहे, याने काय फायदा होतो आणि हे कसं यूज करावं, खूप सारे क्वेश्चन्स, खूप सारे प्रश्न आपल्या मनात असतात. कारण ग्लिसरीन कसं यूज करावं हे भरपूर लोकांना माहित नसतं. ते थोडंसं थिक असल्यामुळे किंवा त्वचेत लवकर ऍब्झॉर्ब होत नसल्यामुळे नक्की यूज कसं करावं, कोणत्या फेस पॅक मध्ये यूज करावं, डायरेक्ट स्किनला लावावं या कोणत्या कोणत्या पद्धतीने हे यूज करावं बऱ्याच लोकांना माहित नसतं. त्यामुळे याचे खूप फायदे असूनही आपण ते यूज करत नाही आणि स्किप करून देतो. आज मी तुमच्याशी ग्लिसरीनचे फायदे आणि ग्लिसरीन तुमच्या स्किनसाठी तुम्ही कसं यूज कराल वेगवेगळ्या प्रॉब्लेमसाठी ते मी शेअर करणार आहे. नक्कीच व्हिडिओला कंप्लीट बघा, कुठेही स्किप करू नका. ग्लिसरीन मध्ये अँटीबॅक्टेरियल तत्व असतात आणि स्किनसाठी हे खूपच बेस्ट आहे. स्किन मधला जो मॉइश्चर असतो तो मेंटेन राहतो आणि स्किन तुमची हायड्रेट दिसते. यामुळे स्किनवरचा जो निस्तेजपणा असतो, काळवंडपणा असतो किंवा स्किन खूप ड्राय झालेली असते तो निघून जातो आणि स्किन तुमची टवटवीत छान दिसायला लागते. जर तुम्ही कोरड्या त्वचेने हैराण झाले असेल तर तुम्ही ग्लिसरीन नक्कीच यूज करा, कारण याने काय होतं, तुमच्या स्किन मध्ये ओलावा राहतो, स्किन तुमची हायड्रेट राहते, मुलायम होते आणि जो रखरखीतपणा, ड्रायनेस आलेला असतो तो कमी होऊन जातो. तर यूज कसं करायचं, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की एक कापूस घ्यायचा आणि तो ग्लिसरीन मध्ये डिप करायचा. नंतर या कापसाने पूर्ण चेहऱ्याला तुम्हाला ग्लिसरीन लावून घ्यायचं आहे. हलकीशी मसाज करायची आणि रात्रभर हे तुमच्या स्किनवर तसंच ठेवायचं. सकाळी उठल्यावर थंड पाण्याने चांगल्या प्रकारे तुमचा फेस वॉश करायचा. यामुळे तुम्हाला इन्स्टंट फरक दिसून लागेल, स्किन तुमची टवटवीत होईल, मुलायम होईल आणि हायड्रेटही दिसायला लागेल. शिवाय तुमच्या स्किनवरचा जो ड्रायनेस असतो तोही हळूहळू कमी व्हायला लागेल. थंडीमध्ये तर नक्कीच तुम्ही यूज करा, कारण थंडीमध्ये स्किन आपली अजून ड्राय होते, कारण वातावरण तसं असतं, त्यामुळे त्याचा इफेक्ट स्किनवर लगेच दिसायला लागतो. त्यामुळे ड्राय स्किनसाठी नक्कीच तुम्ही ग्लिसरीन अशा प्रकारे यूज करा. पिंपलसाठी तुम्ही ग्लिसरीन यूज करू शकतात. पिंपल किंवा ॲक्ने किंवा ऑइली स्किनवर कोणतंही तेल वापरण्यास मनाई असते, पण ग्लिसरीन तुम्ही यूज करू शकतात. जर तुम्हाला पिंपल्स असेल, ॲक्नेचा प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला काय करायचं, रात्री झोपण्याआधी गरम पाण्याने चांगला चेहरा स्वच्छ धुवायचा. याने काय होतं, तुमचे जे पोर्स असतात ते ओपन होतात. थोडंसं ग्लिसरीन घ्यायचं, हलकासा मसाज तुमच्या फेसवर करायचा, रात्रभर हे असंच ठेवायचं, पुसायचं नाही किंवा वॉश नाही करायचं. नेक्स्ट डे मॉर्निंगला थंड पाण्याने चेहरा तुमचा वॉश करायचा. हे रुटीन मध्ये तुम्ही फॉलो केलं तर तुमचे ॲक्ने कमी होतात, स्किनवरचा जो ऑइलीनेस असतो तो कमी होतो आणि स्किन तुमची टवटवीत दिसायला लागते. वाढतं वय लपवण्यासाठी तुम्ही ग्लिसरीनचा यूज करू शकतात. हो, वय स्किनवर सुरकुत्या आहे ना, एक नॅचरल प्रोसेस आहे, पण ती तुम्ही ग्लिसरीननी लपवू शकतात किंवा त्याचा जो टाइम पिरियड आहे तो थोडासा लांबणीवर टाकू शकतात. ग्लिसरीनमुळे स्किन तुमची हायड्रेट राहते, मुलायम राहते, मॉइश्चराइज राहते. यामुळे काय होतं, जे सुरकुते असतात त्या येत नाही किंवा आलेल्या असेल तरी त्याचा जो परिणाम आहे किंवा ते कमी दिसतात. स्किन तुमची हायड्रेट राहणं खूप गरजेचं आहे. स्किन मध्ये ओलावा असणं खूप गरजेचं आहे. वय जसं आपलं वाढतं तसं आपल्या स्किन मधला जो ओलावा असतो कमी होत जातो, स्किन डिहायड्रेट होते, हायड्रेट नाही राहत आणि ते दिसायला लागते, कोरडी व्हायला लागते. यामुळे सुरकुत्या लगेच दिसायला लागतात. तर ग्लिसरीन तुम्ही यूज केलं, तुम्हाला काय करायचं आहे, ग्लिसरीन फक्त थोडंसं घ्यायचं, स्किनला लावायचं, जंटली मसाज करायची, जास्त रफली मसाज नाही करायची. अपवर्ड डायरेक्शननी तुम्ही मसाज करा. जिथे अँटी एजिंगची तुम्हाला प्रॉब्लेम असेल, जसं आपल्या डोळ्यांच्या खाली सुरकुत्या लगेच दिसता, हळूवार मसाज करा, रात्रभर ठेवा, नेक्स्ट डे तुम्ही वॉश करा. रेग्युलर रुटीन मध्ये हे तुम्ही फॉलो करा. कोणत्याही सीझन मध्ये तुम्ही यूज करू शकता. उन्हाळ्यातही तुम्ही यूज करू शकतात, पावसाळ्यात, थंडीमध्येही यूज करू शकतात. वाढत्या वयात ग्लिसरीन अशा प्रकारे नक्कीच यूज करा. त्यामुळे अँटी एजिंगची तुम्हाला जी प्रॉब्लेम आहे ती कमी होईल आणि तुमचे ज्या सुरकुत्या आहे त्या दिसणार नाही. मॉइश्चरायझरला गुड बाय करा. हो, ग्लिसरीन ऍज अ मॉइश्चरायझर म्हणूनही तुम्ही यूज करू शकतात. ग्लिसरीनमुळे स्किन तुमची टवटवीत राहते, मुलायम राहते आणि सेम हेच काम आपलं मॉइश्चरायझर करतं. जर तुम्हाला मॉइश्चरायझर यूज करायचं नसेल तर ग्लिसरीन तुम्ही अशा प्रकारे यूज करू शकतात. ते तुम्ही केसांनाही लावू शकता, स्किनलाही लावू शकता आणि हातापायालाही लावू शकतात. पण ते लावायचं कसं, थोडंसं घ्यायचं, कारण ग्लिसरीन हे थोडंसं घट्ट असतं आणि थिक असतं, त्यामुळे ते तुम्ही थोडंसंही घेतलं तर पुरे होतं. काही थेंबातही तुम्ही चांगल्या प्रकारे मसाज करू शकतात. लावून हळूवार मसाज करा चेहऱ्यालाही, हातापायांनाही. यामुळे काय होईल, तुम्हाला मॉइश्चरायझरचं हे काम करेल आणि मॉइश्चरायझरला तुम्हाला गुड बाय करावा लागेल. प्रेग्नेन्सी नंतर स्ट्रेच मार्कचा प्रॉब्लेम सगळ्यांनाच होतो, नॅचरल आहे आणि ते आपण लपवू नाही शकत किंवा ते एकदम घालवू नाही शकत. जेव्हा प्रेग्नन्सी राहते तेव्हाच काही उपाय असतात किंवा तेव्हाच काही मालिश असतात, ते केला तर नंतर स्ट्रेच मार्कचा प्रॉब्लेम कमी होतो. हंड्रेड पर्सेंट नाहीसा नाही होत, पण कमी नक्कीच होतो. पण जर तुम्हाला स्ट्रेच मार्क्सचा प्रॉब्लेम असेल तर ग्लिसरीन तुम्ही लावून हळूवार पद्धतीने अपवर्ड डायरेक्शननी मसाज करा, रफली नका करू. याने काय होईल, तुमचे जे स्ट्रेच मार्क आहे ते कमी व्हायला लागतील आणि तुमची जी पोटावरची जी त्वचा आहे ती हायड्रेट होईल, मुलायम राहील, त्यामुळे सुरकुत्या होणार नाही, स्ट्रेच मार्क जास्त दिसणार नाही आणि ही प्रोसेस थोडीशी हळूहळू होते, त्यामुळे पेशन्स ठेवून अशा प्रकारच्या रेमेडी यूज करा. ग्लिसरीन मसाज केल्यामुळे तुमच्या स्ट्रेच मार्कचा प्रॉब्लेमही कमी होऊ लागतो. चेहऱ्यांच्या डागापासून सुटका. हो, काही वेळेस पिंपलचे डाग असतात, काही वेळेस मेलाझ्मा म्हणजे वांगाचे डाग असतात किंवा सन टॅनमुळे स्किन खूप टॅन झालेली असते. डायरेक्ट आपण सनस्क्रीन यूज नाही करत किंवा तसंच आपण उन्हात जातो, त्यामुळे स्किन आपली डॅमेज होते किंवा वाढत्या वयात स्किन ड्राय होते आणि डाग दिसायला लागतात. अशा परिस्थितीतही तुम्ही ग्लिसरीन रोज यूज करा, स्किन तुमची हायड्रेट राहील, मुलायम राहील आणि याने काय होईल, तुमचे जे डाग आहे कमी कमी होण्यास मदत होईल. डाग कमी होण्यासाठीही ग्लिसरीन तुम्ही डेली बेसवर यूज करा, रुटीन मध्ये शामिल करून घ्या, कारण याचा परिणाम तुम्हाला हळूहळू दिसणार आहे. एक दोन दिवसात डाग नाहीसे नाही होणार, ते हळूहळू हळू कमी होतील, एकदम फिक्कट फिक्कट फेंट फेंट होता होता ते नाहीसे होऊन जातील. यासाठी तुम्हाला काही नाही करायचं, साधं ग्लिसरीन घ्यायचं, थोडंसं घ्यायचं, मसाज करायची, सेम जसे मी तुम्हाला याआधी सांगितलं सेम तशीच मसाज करायची आहे. रात्रभरही ठेवू शकतात. नेक्स्ट डे थंड पाण्याने चांगलं वॉश करायचं. आजकाल आपली लाईफस्टाईल एवढी हेक्टिक झाली आहे, अति जागरण किंवा लेट नाईट झोपणं हे सगळ्यांसोबतच होतं. झोप पुरे न झाल्यामुळे आपल्या डोळ्याखाली काळे वर्तुळे दिसू लागतात, म्हणजे डार्क सर्कल. यासाठी खूप सारे क्रीम आहे, त्याही तुम्ही यूज करू शकतात. पण जर ग्लिसरीन तुम्ही डार्क सर्कलसाठी यूज केलं तर याचे इफेक्ट खूप लवकर दिसायला लागतात. काही नाही, तुम्हाला फक्त ग्लिसरीन थेंबभर घ्यायचं, तेही ह्या बोटांवर घ्यायचं. ओके, ह्या बोटांवर घ्यायचं कारण याचा जो प्रेस असतो तो कमी असतो, मीन्स हलक्या बोटाने तुम्हाला मसाज करायची आहे. याचा प्रेशर कमी असतो म्हणून हे यूज केलं जातं. नॉर्मली आपल्या डार्क सर्कलसाठी किंवा आपण केव्हाही डोळ्यांच्या खाली कोणती रेमेडी यूज करतो त्यासाठी हे बोटच यूज केले जातं. या बोटांवर थोडंसं ग्लिसरीन घ्यायचं, चांगली मसाज करायची, रात्रभर ठेवायचं आणि नेक्स्ट डे जसं तुमचं रुटीन आहे ते तुम्ही फॉलो करायचं. डार्क सर्कलसाठी ग्लिसरीन खूपच बेस्ट आहे, नक्की यूज करा. काही दिवसातच तुम्हाला इफेक्ट दिसू लागतो. जर तुमचे ओठ ड्राय झाले असेल किंवा फाटले असेल, थंडीत हा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना होतो. एरवी आपले ओठ ड्राय होतात किंवा एक त्याच्यावर व्हाईट थर आलेला असतो आणि तुमचे जे ओठ आहे नेहमी लिपस्टिक लावल्यामुळे किंवा ती चांगली क्लीन नाही केल्यामुळे स्किन तुमची ओठांची एकदम खराब होऊन जाते, काळी होऊन जाते आणि त्यावर रफनेस येतो, ड्रायनेस येतो. काही दिवसांनी ओठ तुमचे फाटतात किंवा जे नॅचरल ओठ असतात तुमचे त्याचा जो कलर असतो तो नाहीसा होऊन जातो. अशा परिस्थितीत तुम्ही ग्लिसरीन यूज करा. रोज रात्री झोपण्याआधी थोडंसं ग्लिसरीन घ्यायचं, अगदी थोडं असं ग्लिसरीन घेऊन त्याने मसाज करायची ओठांवर, याचा इफेक्ट खूपच छान भेटतो. नक्की ट्राय करा. जास्त नाही यूज करायचं, खूपच अगदी थोडंसं यूज करायचं आणि त्याने ओठांना मसाज करायची. नक्की यूज करा. काही दिवसात तुमचे ओठ गुलाबी दिसायला लागतात किंवा जो नॅचरल कलर आहे तुमच्या ओठांचा तो दिसायला लागतो. तसंच ग्लिसरीन तुम्ही फेस पॅक साठीही यूज करू शकता. कोणताही फेस पॅक जर तुम्ही यूज करत असाल तर त्यात काही थेंब ग्लिसरीनचे टाका आणि तुम्ही चेहऱ्याला लावा. यात तुम्ही यूज करत आहे त्याचा जो गुडनेस आहे अजून वाढतो. स्किन तुमची मॉइश्चराइज राहते, स्किन मुलायम राहते, हायड्रेट राहते आणि ग्लिसरीनमुळे स्किनवर एक चमकही छान येते. तर कोणत्याही फेस पॅक मध्ये तुम्ही ग्लिसरीन ऍड करू शकतात आणि चेहऱ्याला लावू शकतात. खूपच तुमची ऑइली स्किन असेल, खूपच तुम्हाला ॲक्ने असेल तर थोडंसं अवॉइड करा. पण जर तुम्हाला सूट झाली ही रेमेडी किंवा ग्लिसरीन तर नक्कीच तुम्ही फॉलो करा. तुम्हाला ग्लिसरीनमुळे काही रॅशेस होत असेल, इचिंग होत असेल किंवा कोणतेही प्रॉब्लेम होत असेल एक दोन वेळेस यूज केल्यानंतर तर तुम्ही ग्लिसरीन यूज करणं तिथे स्किप करून द्या. कारण प्रत्येकाची स्किन सेम नसते, प्रत्येकाची प्रकृती सेम नसते, वेगवेगळी असते, त्यामुळे इफेक्टही वेगवेगळे भेटतात. म्हणून बळजबरी ग्लिसरीन लावायचं आहे म्हणून लावायचं असं करू नका. ओके, सूट होत असेल एक दोन वेळेस यूज केल्यानंतरच आपल्याला कळतं की ही रेमेडी आपल्याला सूट होत आहे की नाही, हे प्रोडक्ट आपल्याला सूट होत आहे की नाही, तसं तुम्ही यूज करा आणि ग्लिसरीन तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये फॉलो करा. I hope आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला शेअर करा आणि लाईकही करा. आजच्या व्हिडिओत एवढाच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.